नमस्कार मित्र हो, आज आपण देवघर समोर आहोत. The politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत व्यंकटराव पन्हाळे. यांचं कालच या प्रचार सभेमध्ये अं, स्वामी विवेकानंद चौकामध्ये अतिशय जोर जोरदार भाषण झालेलं आहे आणि म्हणून अं, उदगी अं, लातूर शहर अं, विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि या रणधुमाळीमध्ये त्यांनी अतिशय ग्रामीण शैलीमध्ये अं, ऊसाचं खोडवं तीन वर्षानंतर काढायचंच असते अशा पद्धतीने हे केलेलं आहे. त्यामुळे आपण जाणून घेणार आहोत की अं, या ठिकाणी तीन टर्म आमदार राहिलेले amit Deshmukh, ज्यांना महाविकास आघाडीमध्ये अं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, भावी महाराष्ट्राचं भविष्य म्हणून संबोधल्या जाते आहे आणि त्यांच्यासोबत टक्कर देण्यासाठी अर्चनाताई पाटील चाकूरकर आहेत आणि आपण देवघर समोर आहोत. अं, पन्हाळे सर, अं, तुम्ही ह्या सगळ्या भागामध्ये प्रत्यक्ष फिरता, अं, लोकांचं वातावरण कसं आहे आणि लोकशाहीमध्ये अं, सत्तांतर सातत्याने झालं पाहिजे, सत्ता नेहमी बदलली पाहिजे आणि आपण अं, आपलं ऑब्झर्वेशन काय आहे आपण थोडक्यात सांगावं.
नमस्कार. ही निवडणूक खरंच ऐतिहासिक निवडणूक आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या लातूर शहर विधानसभा मतदारसंघाकडे आहे आणि प्रत्येकजण चर्चा करतोय की विलासराव देशमुखांचा जसं एकोणीसशे पंच्याण्णवला पराभव झाला तसाच पराभव यावेळेस अमित देशमुखांचा होणार आहे.
बरं बरं
गेली तीन टर्म या लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये विकास हा शब्द ऐकायला मिळतो, प्रत्यक्षात विकास पाहायला मिळत नाही.
नाही, पण देशमुखांनी तर चोवीसशे कोटी रुपये लातूर शहरावर खर्च केले असं ते म्हणत आहेत.
असे अनेक बोर्ड लागलेले आहेत. मी आज सकाळी मांजरा कारखान्याच्या समोर एक श्यामनगर म्हणून गाव आहे, बारा नंबर पाटी ज्याला म्हणतात, तिथला बोर्ड बघून आलो. त्या बोर्डमध्ये असे काही का नावं लिहिलेले आहेत, त्याच्यावरचा बजेट खर्च दाखवलेला आहे, प्रत्यक्षात तिथं काहीही काम केलेलं नाही, असे बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळं दिखाव्या पलीकडं काहीही नाही आहे. आणि लोक कसं आहे, देशमुखांनी लावलेत बोर्ड, त्याला विरोध कशाला करायचा आहे म्हणून विरोध करत नाहीत. लोकांचा विरोध वीस तारखेला मतदानाच्या रूपानं स्पष्ट होईल.
लोकशाहीमध्ये भयमुक्त समाज निर्माण झाला पाहिजे, तरी पण लोक बोलत नाहीत. लोकशाहीमध्ये लोक खरं तर बोलले पाहिजेत, कारण मतदान निवडणुकीमध्ये अत्यंत महत्वाचं असते. One man one value one vote हे आपल्या लोकशाहीचं सूत्र आहे. आणि आपण पाहतो की सामान्य माणूस बाजारामध्ये भाजीपाला घ्यायचा असेल तर चार ठिकाणी चौकशी करून घेतो, तर आपला लोकप्रतिनिधी कसा असावा, तो किती शिक्षित आहे, त्याची सामाजिक बांधिलकी काय आहे, ही सगळी मूल्य पाहून आपण मतदान केलं पाहिजे. आणि म्हणून पन्हाळे सर, आपण हे सांगा की या सगळ्या मतदारसंघामध्ये, कारण लोकशाहीमध्ये तर शेवटचा माणूस प्रतिनिधी झाला पाहिजे, पण सातत्याने एकाकडेच सत्ता असल्यामुळे, एकाच घराण्याकडेच सत्ता असल्यामुळं ग्रामीणमधून अं, छोटे भाऊ धीरज देशमुख आणि इकडे amit Deshmukh, तर लोकांना असं काय वाटतं की आता सत्तांतर झालं पाहिजे का, काय हे आहे?
लोकांना खंबीर विरोधक पाहिजे होता आणि नेमकी ती गोष्ट घडून येत नव्हती.
हा हा
या निवडणुकीमध्ये लातूर शहरालाही आणि लातूर ग्रामीणलाही देशमुखांना पराभूत करणारे उमेदवार समोर आहेत असं चित्र स्पष्ट झाल्यामुळं लोक उत्स्फूर्तपणे या निवडणुकीमध्ये आता बोलायला सुरू केलेलं आहे.
आजपर्यंतच्या निवडणुका ह्या लातूरबद्दल असं बोलल्या जाते की त्या मॅनेज निवडणुका असायच्या. विलासराव देशमुख आणि गोपीनाथ मुंडेंची मैत्री होती, त्यामुळं समोरचा उमेदवार कोण असावा हे देशमुखच ठरवायचे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आताचा उमेदवार हा तोडीस तोड आहे का?
काँग्रेस भवनमध्ये एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये amit Deshmukh यांनी हेच सांगितलं होतं कार्यकर्त्यांना की तुम्ही चिंता करू नका, कोण उमेदवार असावा हे आम्ही ठरवतो, असं त्यांनी जाहीर कार्यकर्त्यांच्या समोर बोलले होते. परंतु यावेळेस त्यांनी ऑफर देऊनही मॅनेज करायचा प्रयत्न केलेलाच आहे, हे झाकून राहत नाही. परंतु पक्षश्रेष्ठीनं निर्णय घेतलाय की यावेळेस लातूर शहर आणि लातूर ग्रामीण जिंकायचं म्हणून त्या ताकदीचे उमेदवार या मतदारसंघामध्ये दिलेले आहेत.
बरं पन्हाळे सर, या लातूर शहरामधले स्थानिक मुद्दे काय आहेत की ज्या मुद्द्याच्या भोवती निवडणूक फिरली पाहिजे, इथले प्रश्न काय आहेत? कारण अलीकडं प्रश्नांवर चर्चा होत नाही, उमेदवार त्यांना काय म्हणला आणि तो त्यांना काय म्हणला अशी चर्चा होते. तर असे काय प्रश्न आहेत, किती प्रश्न तुम्ही उपस्थित कराल?
देशमुखांच्याकडून प्रश्नावर चर्चा होतच नाही. देशमुखाकडून फक्त विलासरावांचं नाव आणि त्यांच्यासाठी मतं द्या एवढंच मागितलं जातं. अर्चनाताईंच्या भाषणामध्ये बघा, शहरासाठी काय काय करणं आवश्यक आहे. मग कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ते सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार. मी कुणाचाही व्यक्तिद्वेष करणार नाही, मी विकासाचं राजकारण करणार. हीच भूमिका लातूर शहर आणि लातूर ग्रामीण मधल्या दोन्ही उमेदवाराची आहे. आपण त्यांची भाषणं ऐका म्हणजे लक्षात येईल.
खरं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेकावर आरोप प्रत्यारोप चालू असताना लातूरमधली ही जी निवडणूक आहे ती महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत विशेष अशी आहे, कारण या निवडणुकीमध्ये अर्चनाताई पाटील चाकूरकरांनी अतिशय शालीन पद्धतीने, सुसंस्कृत पद्धतीने विकासाचेच मुद्दे घेऊन प्रचार करत आहेत. त्यांनी लातूर बद्दल आपल्याला हे माहीत नव्हतं की लातूर एवढं मोठं विकसित आणि शिक्षणाचं पॅटर्न असलेलं शहर आहे आणि या ठिकाणी जिल्हा रुग्णालय नाही ही बाब आता आपल्याला समजते आहे. तर पन्हाळे सर, पाटील सर, आपण सांगा की आता ह्या सगळ्या निवडणुकीमध्ये इथल्या लातूर शहराचं गणित काय आहे, किती मतदार आहेत आणि कुठली वोट बँक कुठल्या उमेदवाराकडे असेल?
एक गोष्ट स्पष्ट आहे, जातीचं राजकारण म्हणून कुणीही त्याच्याकडे पाहू, लोक मनातून चिडलेले आहेत. सर्वसामान्य माणसांचे प्रश्न कुठलेही सुटलेले नाहीत. लोक एका दहशतीखाली राहत होते. शेतकरी माझा ऊस घेऊन जाणार नाहीत देशमुख या भीतीपोटी राहायचे, परंतु आता तीही भीती शेतकऱ्यांची कमी झालेली आहे. लोकांना, शेतकऱ्यांना हेही कळून चुकलंय, ऊसामध्ये काटा मारला जातो हे स्पष्ट आहे.
अरे बापरे, किती भयानक आहे.
शेतकरी एखाद्या काट्यावर जाऊन ऊस वजन करून घेऊन जातात आणि तेच ट्रॅक्टर जेव्हा मांजरा कारखान्यामध्ये घेऊन जात जातात त्यावेळेस तिथं वजन कमी झालेलं असतं. हा शेतकऱ्यांनी घेतलेला अनुभव आहे. म्हणून मांजराच्या ऊसात काटा मारणारे देशमुख नेहमी लोकांना काटेच त्यांनी टोचवलेले आहेत. अहो, देवघरातल्या माणसाला काटा टोचवायला त्यांनी के तुम्ही कमी केलेलं नाही. एका कार्यक्रमात गोपीनाथरावनी स्पष्टपणे सांगितलं की विलासराव, तुम्ही आणि मी मिळून रुपाताईला उभं केलं आणि चाकूरकरांचा पराभव केला. नियतीनं सुद्धा आता तसंच ठरवलंय. जसं एका स्त्रीकडून चाकूरकरांचा पराभव केला, नियती आता तेच करते आहे. एका स्त्रीकडूनच देशमुखाचा पराभव होणार हे अटळ आहे.
लोकशाहीमध्ये स्त्रियांना पन्नास टक्के पार्लमेंटमध्ये आरक्षण मिळालं पाहिजे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते मिळालेलं आहे. लातूरकरांचं हे भाग्य आहे की अत्यंत उच्च विद्या विभूषित एम बी बी एस असलेल्या अर्चनाताई पाटील चाकूरकर हे अमित देशमुखांच्या विरोधामध्ये आहेत आणि त्यांनी आपला जो राजकारणाचा जो स्तर आहे तो शालीन पद्धतीने वापरत आहेत. पन्हाळे सर आहेत, अनेक लोक इथं आहेत. ही इथल्या सामान्य जनतेची जी काही प्रतिक्रिया आहे लातूरच्या विकासाबद्दल, लातूर शहराबद्दल, कारण लोकशाहीमध्ये घराणेशाही सरंजामशाही नसावी, कारण आपण लोकशाही मूल्य म्हणून हे सांगत असतो सातत्याने की पूर्वीच्या काळी राणीच्या उदरातून राजा जन्माला यायचा, पण आता मतपेटीतून लोकप्रतिनिधी राजा जन्माला येतो. पण ही लोकशाहीची संकल्पना लातूरमध्ये थांबली होती की काय असं चित्र दिसते. काय म्हणता आपण?
चाकूरकर घराण्याची संस्कृतीच शालीन आहे. इथं विनम्रता आहे. कुणी कितीही त्यांच्यावर टीका केली तर मुळात चाकूरकर साहेबांनीच कुणाला त्याचं उत्तर दिलेलं नाही. त्यामुळं तेच संस्कार घेऊन आज अर्चनाताई राजकारणामध्ये आलेले आहेत. अर्चनाताई तर एका सभेत असं म्हणाल्या की मला साहेबांची शिकवण आहे आणि त्यांनी सांगितलंय की कुणाच्याही विरोधात आपल्याला बोलायचं नाही. आणि म्हणून तुम्ही अर्चनाताईची भाषणं बघा, ही अत्यंत विनम्रतापूर्वक आणि अत्यंत संस्कृतीचा संस्कार झालेले आपल्याला ती भाषणं पाहायला मिळतील. तेच दुसऱ्या बाजूला आता पायाखालची वाळू घसरायला लागली आहे, त्यामुळे तोल चाललाय, धमकी देणं, दरडावणं अशा पद्धतीची भाषा समोरून चालू आहे. आणि दुसरं असं की देशमुखांनी परवा बोलताना असं म्हणाले amit Deshmukh की पंधरा दिवसापूर्वी आलेल्यांनी आम्हाला काय शिकवावं. अहो amit Deshmukh, पंधरा वर्षापूर्वी तुम्ही जेव्हा राजकारणात आला होतात तेव्हा तुम्हाला कुठे एबीसीडी तरी येत होती. तुम्ही तुमच्या बापाच्या पुण्याईनं राजकारणात आलात, स्वकर्तृत्वानं अर्चनाताई राजकारणात आलेली आहे, घराण्याचे संस्कार आणि शिकवण घेऊन राजकारणात आलेली आहे. सुरुवातीपासून त्यांचं माहेरही बघा आणि सासरी बघा, दोन्हीही राजकीय घराणे आहेत, त्यामुळं त्यांना राजकारण शिकवण्याची गरज नाही. जन्मजात राजकारण, अंगभूत राजकारण त्यांच्यामध्ये आहे.
खरं आहे पन्हाळे सर की अप्पाराव पाटील कोळखेडकर यांचं हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये फार मोठं योगदान राहिलेलं आहे. त्या भागामध्ये पंडित नेहरू या भागात जेव्हा आले होते तेव्हा त्यांनी कोण आहेत अप्पाराव पाटील असा उल्लेख केल्याचं उदगीर भागातली परिसरातली लोक सांगत असतात. म्हणजे असा स्वातंत्र्य सैनिकाचा वारसा असलेले माधवराव पाटील कोळखेडकरांनी सुद्धा अत्यंत चारित्र्यपूर्ण असं राजकारण मागच्या काळामध्ये केलेलं आहे आणि म्हणून अर्चनाताईमध्ये ते संस्कार दिसतात आहेत आणि लातूरकरांच्या जनतेसाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे की देवघरमधली लक्ष्मी कमळावर बसून येते आहे असं कालच्या भाषणामध्ये सर म्हणाले होते.
अगदी बरोबर आहे.
आणि हे सगळं चित्र पाहून लोकशाहीमध्ये खरंच आता दोन दिवसावर मतदान आहे तर तेवीसला हे सगळं परिवर्तन होईल.
कसं आहे, एक लक्षात घ्या, लोकांना मराठा सगळा एक होईल असं वगैरे सांगणं जे तिकडून चालू आहे, अरे तुम्ही खरंच शुद्ध मराठी आहात का हा प्रश्न आहे माझा. तुमच्या घरातली सून ख्रिश्चन, तुमच्या घराची सगळी परंपरा बघा, देशमुख निलंग्याचे आणि इथले देशमुखाची तुलना केली जाते. त्यामुळं जातीय, धार्मिक अशा पद्धतीची भाषा देशमुखाकडून येऊ नये. शिवराज पाटील चाकूरकर घराण्यानं कधीच जातीपातीचं, धर्माचं राजकारण केलेलं नाही. इथं येणारा कुठल्याही जातीचा असेल, कोण हिंदू आहे का मुसलमान आहे हे चाकूरकर घराण्यानं पाहिलेलं नाही. आणि म्हणून तेच संस्कार घेऊन जातीविरहित आणि समाजाची भीती कमी करणारं राजकारण हे अर्चनाताईकडून भविष्यात घडणार आहे. विकासाचं खरं राजकारण घडणार आहे. अहो, एम I D C मध्ये हजारो एकर जमीन शेतकऱ्याची अधिग्रहण केली, शेतकऱ्यांच्या पोरांना प्लॉट मिळाले नाहीत, सुशिक्षित बेकाराला एम I D C मध्ये प्लॉट मिळाले नाहीत, परंतु शेकडो एकर जमीन देशमुखांनी गिळंकृत केलेली आहे. लातूरमध्ये नवा उद्योजक एखादा तरुण पोराला यावा आणि मला उद्योग करायचा म्हणावं, तो उभं राहू शकत नाही. परंतु एक उद्योजक मुंबईहून लातूरला आला, एकही पैसा स्वतःचा खर्च न करता एक संस्था रजिस्टर केली, त्याच्यावर डी सी सी बँकेनं कर्ज दिलं एम I D सीची जमीन खरेदी करायला. एम I D सीची जमीन खरेदी केली देशी ॲग्रोसाठी आणि खरेदी केलेल्या जमिनीवर पुन्हा कोट्यावधी रुपये खर्च डी सी सी बँकेनं दिलं. म्हणजे उद्योग करायचा असेल त्याचा भाऊ आमदार असला पाहिजे, उद्योग उभा करायचा असेल त्याचा भाऊ डी सी सी बँकेचा चेअरमन असला पाहिजे. उद्योग उभा करायचा असेल त्याचा काका सहकार महर्षी असला पाहिजे, त्यालाच उद्योग उभा करता येऊ शकतो. सर्वसामान्य लातूर शहर विधानसभा मतदारसंघ असो, ग्रामीण विधानसभा मतदारसंघ असो, कुठलाही सुशिक्षित बेकार नीट उद्योग उभं करू शकला नाही. इथल्या सुशिक्षित बेकारांना बेकार ठेवायचं, लाचाराची फौज निर्माण करायची, त्यांनी केवळ देशमुखांचा जय जयकार करायचा, अशी हुजरेगिरींची टोळी निर्माण करण्याचं काम देशमुखांनी केलेलं आहे. भविष्यातल्या राजकारणामध्ये प्रत्येकाला स्वाभिमानी जीवन जगण्याची ताकद मिळणार आहे आणि ती अपेक्षा सर्वांची आहे. म्हणून लोकांमधून उत्स्फूर्त प्रतिसाद हा चाकूरकर अर्चनाताईंना मिळतो आहे,
पन्हाळे साहेब, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे का? कारण आपण म्हणतो की एकीकडं तीन टर्म राहिलेले आमदार आहेत, ज्यांच्याकडे अनेक संस्था आहेत आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अर्चनाताई इकडं थांबलेले आहेत.
प्रश्नच नाही.
अठ्ठावीस तारखेला त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाली, तुलनेमध्ये त्यांना कमी काळ मिळालेला आहे, तरी सुद्धा ही सगळा जो जमाव, सगळा जी जनता जी बोलते आहे, हे सगळं पाहता असं वाटतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे का?
अर्चनाताईला कमी काळ मिळाला आहे ही मान्य आहे, परंतु यांची पंधरा वर्षाच्या काळाची जी एकूण कार्यतत्परता त्यांनी लोकांसमोर ठेवली आहे निष्क्रियतेची, त्यामुळे ही निवडणूक लोकांनी उचललेली आहे. आपण पहा, एकोणीसशे पंच्याण्णवची निवडणूक काँग्रेसच्या गाडीमध्ये फिरणारे लोक शिवाजीराव पाटील कव्हेकरांचा प्रचार करत होते आणि तीच परिस्थिती याही वेळेस आहे. त्यांच्या सोबत फिरतायत, परंतु पाठीमागं चलत असा हात फिरवतायत. देशमुख बघताना हात करतात आणि देशमुखाची नजर पुढे गेली की लोकाला कमळ सांगतात. एवढंच नाही तर एका माऊलीनं तर असं म्हणाली की सांगा हो पन्हाळे साहेब, हे amit Deshmukh प्रचार करत फिरू लागलेत आणि त्यांची बहीण तिकडं कमळाचा प्रचार करू लागली आहे. कराडमध्ये अमित देशमुखांचा मेहुणा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे आणि दिलीपराव देशमुख सहकार महर्षी तुमची मुलगी गळ्यामध्ये भाजपचा गमछा टाकून लोकांना सांगते महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आलं पाहिजे. जर गौरवी देशमुख सांगतेय तर गौरवी देशमुखचे निरोप सुद्धा या मतदारसंघामध्ये येत आहेत आणि सांगते की भाजपला मतदान करा म्हणून. दिलीपरावचे निरोप तिकडे चाललेत ना, देशमुखाचेच निरोप कराडमध्ये चाललेत, भाजपला विजयी करा, माझ्या जावायाला विजयी करा. त्यामुळं लोक अशा दुईतोंडी व्यक्तीला ओळखून आहेत आणि आता देशमुखांची मगरुरी आता जनता उलथवून लावते हे चित्र स्पष्ट होत आहे.
दोन हजार चार मध्ये रुपाताईंनी पराभव केला होता शिवराज पाटलांचा, तेव्हा असं बोललं जाते की याच्यामध्ये की कटकारस्थातूनच ह्या गोष्टी झाल्या, सोबत असणारे प्रचार करणारी लोकच लवंग कार्यकर्त्यांना देत होते आणि सभेनंतर शिवराज पाटील गाफील राहिले आणि आपण पाहतो की महाराष्ट्राचा एक या लातूरचा प्रतिनिधी देशाचा पंतप्रधान झाला असता, पण तो गृहमंत्री झाला. आपलं काय मत आहे? आपण कारण प्रत्यक्ष राजकारणामध्ये आहात.
हे चक्र स्पष्ट आहे. जे त्यांनी केलं एकोणीसशे म्हणजे चाकूरकर साहेबांच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चारला जे चाकूरकर साहेबांच्या निवडणुकीमध्ये देशमुखांनी केलं त्याचीच परतफेड जनता आता करणार आहे.
चारला दोन हजार चारला.
हे शंभर टक्के खरं आहे की कदाचित देशाचं नेतृत्व करण्याची संधी चाकूरकर साहेबांना मिळाली असती, परंतु नेहमीच नुसतं त्याच निवडणुकीत नाही, प्रत्येक निवडणुकीत देशमुखांनी चाकूरकरांना पाडण्यासाठीच प्रयत्न केलेले आहेत. परंतु त्यावेळेसचा योग जुळून आला आणि तसाच योग या निवडणुकीत आलेला आहे. एका मातृशक्तीच्या ताकदीनं, म्हणजे सांगतात कधी कधी भगवद्गीतेमध्ये एक श्लोक आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात, यदा यदा य धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानम धर्मस्य तदा आत्मनं सृजाम्यहम. म्हणजे भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगतात की ज्या ज्या वेळेस धर्माचा ऱ्हास होतो, म्हणजे दुष्ट शक्ती वाढते आणि सज्जन शक्तीला त्रास होतो, त्या त्यावेळेस मी अवतार घेत असतो. तसाच अवतार ही एका अर्थानं भ्रष्टाचाराची दुष्ट शक्ती असेल, निष्क्रियतेची शक्ती असेल, नव्हे लोकांबरोबरची घमेंड आणि लोकांच्या बरोबर बदला घेण्याच्या वृत्तीनं वागणाऱ्या देशमुखांच्या या वृत्तीला पराभूत करण्यासाठी देवघरातली देवी अवतरली आहे, अशी ही निवडणूक आहे.
धन्यवाद पन्हाळे साहेब. अतिशय
आमचे हाशिम पटेल ॲडव्होकेट.
ॲडव्होकेट हाशमी पाटील औशाचे आहेत. मी त्यांना असं विचारतो की सर, काय परिस्थिती आहे, आपलं काय आकलन आहे लातूर शहराच्या विधानसभेचं?
लातूरमध्ये लोक जे आहेत, बोला, लातूरमध्ये जे लोक आहेत ते परिवर्तनाची अपेक्षा करीत आहेत. परिवर्तन पाहिजे त्यांना आणि म्हणून जनताच ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. दुसरी एक गोष्ट महत्वाची, मी अल्पसंख्याक आहे, ॲडव्होकेट हाशम पटेल आहे मी. शिवराज पाटलांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अल्पसंख्याकांना अनेक संध्या दिल्या.
समोर या, समोर या.
जसं उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर उमरग्यातून ॲडव्होकेट खालेक मियाँ काजी साहेब होते, त्यांना दोन वेळेस शिवराज पाटलांनी तिकीट देऊन दोन वेळेस मंत्री केले. त्याचप्रमाणे ॲडव्होकेट मुजीबुद्दीन पटेल औसा यांना दोन वेळेस त्यांनी विधानसभेचे तिकीट देऊन त्यांना संधी दिली.
संधी दिली.
योगायोगाने ते दोन वेळेस पराभूत झाले, तो भाग वेगळा झाला. अशा पद्धतीनं शिवराज पाटलांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अल्प अल्पसंख्याकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कायमखाने व्हाईस चेअरमन,
लातूरमध्ये अबुबकर, मला मला वाटतं अबुबकर सिद्दीकी साहेब पहिले नगराध्यक्ष होते असं मी ऐकून आहे.
पहिले अध्यक्ष,
आम्ही प्रॅक्टिसमध्ये येण्याच्या पूर्वीची गोष्ट आहे ती. तर अशा प्रकारे अनेक मुस्लिम प्रतिनिधींना त्यांनी संधी दिली.
व्हाईस चेअरमन नळेगाव कायमखाने
कायम खाने साहेबाला व्हाईस प्रेसिडेंट केले होते नळेगाव कारखान्याचं.
नळेगाव.
म्हणजे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल अशा प्रकारे योग्य माणसाला योग्य ठिकाणी बसवण्याचं काम शिवराज पाटलांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. म्हणून हा समाजही आज शिवराज पाटलाच्या मागं आहे आणि त्यांना भरघोस मतदान करील अशी मला अपेक्षा.
लातूर शहरामध्ये म- म- मुस्लिम वोट बँक किती आहे?
लातूरमध्ये माझ्या माहितीप्रमाणे ऐक्यू, मी औशाचा आहे परंतु ऐक्यू माहिती अशी की ऐंशी ते पंच्याऐंशी हजार मतदान आहे आणि याच्यापैकी बराचसं मतदान हे ओरिजिनली शिवराज पाटलाचंच मतदान आहे अल्पसंख्याक पूर्वीपासून मुळात.
नाही, पण देशभरामध्ये अ, अ, अल्पसंख्याक मुस्लिम कम्युनिटी ही भाजपच्या विरोधामध्ये असल्याचे दिसते, पण इथं स्थानिक राजकारणामुळं ही सगळी मुस्लिम कम्युनिटी अर्चनाताईच्या पाठीशी असेल.
या ठिकाणी या ठिकाणी जे शिवराज पाटलाचा चेहरा बघून शिवराज पाटलाचं ओरिजिनल मतदान आहे तो पक्ष वगैरे काय बघणार आहे असं मला वाटतं. ते सतसत विवेक बुद्धीनं काम करणार आहेत आणि योग्य माणसाला योग्य अशा प्रकारची मदत ते करतील अशी माझी अपेक्षा आहे. समाज हा मोठा आहे, त्या समाजाचं शिवराज पाटील साहेबांनी त्यांच्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये पुष्कळ सेवा केली नाही, समाजाने त्यांची सेवा केली आहे.
केलेली आहे. होय,
त्याच्यामुळं आत्मिक संबंध पाटील साहेबाचे आहेत. पक्षविरहित अशी या प्रकारची भावना ठेवून ते व्यक्तिशः मतदान करतील अशी मला पूर्ण अपेक्षा आहे.
कारण आपण पाहतो की या विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये अर्चनाताई पाटील यांचं जे प्रचाराचं तंत्र आहे ते डोर टू डोर डाऊन मतदारांना प्रत्यक्ष भेटण्याचं आहे. कारण या लातूर शहराचा नेरेटिव्ह हा आहे की आमदार amit Deshmukh हे अ, वाड्यावरचे पाटील असल्यामुळं ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उपलब्ध होत नाहीत. आता हे सत्य काय खरं काय हे मतदारांना माहीत आहे.
आज एक बुद्धिवंताचा मेळावा त्यांनी घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये amit Deshmukh यांनी भाषण केलं आणि तिथं बोलता बोलता ते असं म्हणाले की शिवराज पाटील चाकूरकर साहेब जेव्हा प्रचाराला म्हणजे बाहेर मतदानाला जातील त्यावेळेला त्या मतदानाच्या मशीन समोर गेल्यानंतर त्यांना तिथं हात दिसेल आणि त्यावेळेला चाकूरकर साहेबांना काय वाटेल असं भावनिक करण्याचा त्यांनी प्रयत्न केला.
आणि
खरं म्हणजे चाकूरकर साहेब जेव्हा मतदानाला जातील यावेळेस त्यावेळेस तिथं जेव्हा त्यांना हाताचं चित्र दिसेल त्यावेळेला त्या हातानं अनेक वर्ष कसा छळ केलाय तो छळ तिथं दिसेल.
या तिथल्या हातामध्ये देशमुख दिसतील आणि देशमुख आणि कशा पद्धतीनं आपला पराभव केला ते दिसेल. आणि हे दिसल्यानंतर चाकूरकर साहेबांच्या समोर वेगळं काही दिसणार नाही, ते टाळतील आणि खाली कमळावरचं बटन दाबून बाहेर येतील.
खरं आहे पन्हाळे साहेब, ॲडव्होकेट साहेब, आपण अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडलेला आहात. अ, लातूर शहरामध्येच नाही तर पूर्ण देशभरामध्ये अ, रतन टाटांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे, पोलाद हा कोणीही त्याला त्याला संपवू शकत नाही, त्याचाच गंज त्याला संपवतो. तसा दुसरा पक्ष एका पक्षाला संपवत नसतो. काँग्रेसमधल्या अंतर्गत कारस्थानामुळं शिवराज पाटलांचा पराभव झाला आणि आता सुद्धा पन्हाळे साहेब असं म्हणत आहेत की अ, त्यांच्याच गाडीत बसलेली लोक त्यांनाच पराभूत करतील. कदाचित जनतेने ही निवडणूक जर हातात घेतली तर लातूरमध्ये हे बदललेलं परिवर्तनाचं चित्र दिसेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.